नमस्कार, Doctor samadhan kale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे प्रोबायोटिक्स पचनाचे सहाय्यक. आयुर्वेदाच्या मतानुसार आजाराचे मूळ आपल्या पचन संस्थेशी निगडीत असते असे सांगितलेले आहे. शरीरातील अग्नीचे कार्य संतुलित असेल तर शरीराचे आरोग्य टिकून राहायला मदत होते. या अग्नीला संतुलित ठेवण्यासाठी जेवढे आपल्या आहार विहारातील अनुशासन महत्त्वाचे आहे तेवढेच महत्त्वाचे आणि मदतीचे असतात ते प्रोबायोटिक्स. प्रोबायोटिकचा शाब्दिक अर्थ आहे जीवनाला मदत करणारे. प्रोबायोटिक्स हा जीवाणूंचा म्हणजे बॅक्टेरियाचा असा वर्ग आहे की जो ज्या शरीरात राहील म्हणजे होस्ट त्याच्या शरीराच्या चयापचय क्रियांना मदत करतो. मानवी शरीरात असे प्रोबायोटिक जीवाणू लहान व मोठ्या आतड्यांमध्ये राहतात. बॅक्टेरिया याचा उल्लेख फक्त संक्रमण रोगामध्ये केल्यामुळे आपण ऐकलेले आहे. बॅक्टेरिया आपल्या शरीराला घातक आहेत व त्याकरता अँटीबायोटिक्स घेण्याचा सल्ला मिळतो हे आपल्याला माहीत असते. परंतु शरीराला मदत करणाऱ्या बॅक्टेरियांना आपल्याला अँटीऐवजी प्रो व्हायची गरज असते हे आयुर्वेदात फार आधीपासूनच सांगितलेले आहे. सध्याच्या संशोधनानुसार ही गोष्ट सिद्ध झालेली आहे. सध्या शब्दात सांगायचे झाले तर कुठलीही खायची वस्तू जेव्हा विचारपूर्वक फर्मंट केली जाते तेव्हा त्या गोष्टीत अशा प्रकारचे मित्र जीवाणू अर्थात प्रोबायोटिक बॅक्टेरिया आपल्याला तयार करता येऊ शकतात. आपल्या प्राचीन संस्कृतीत अशा प्रकारचे फर्मेंटेड अन्न प्रत्येक घरात नियमित केले जात असे. पहिला घटक आहे ताक. प्राचीन काळापासून आपल्याकडे दुधापासून ताक व दही विरजण लावून तयार करण्याची पद्धत आहे. दही व ताक हे उत्तम प्रोबायोटिक आहेत. दूध गरम करून थोडे निवल्यावर विरजण घालून आपण दही तयार करतो. विरजण म्हणजे दुसरे तिसरे काही नसून प्रोबायोटिक जीवाणूंचा एक विशिष्ट स्ट्रेन असतो, ज्यामुळे पण दूध फर्मेंट करून दूध दह्यात परिवर्तित होते. त्यामुळे आपल्या घरात केलेल्या पारंपरिक दह्याची चव बाजारात मिळणाऱ्या योगार्ट सारखी नसते, कारण योगार्ट करताना वापरले जाणारे जीवाणू कदाचित वेगळ्या जातीचे असू शकतात. जसे स्वर्गात राहणाऱ्या देवतांना निरोगी राहण्यास अमृत महत्त्वाचे असते, तसेच पृथ्वी लोकावर निरोगी राहण्यास ताक महत्त्वाचे असते, कारण ताक सेवन करणाऱ्याला कधीही रोग होत नाही. दह्यात पाणी मिसळून ताक तयार तयार करता येते. दही व ताक हे दोन्ही प्रोबायोटिक असले तरी रोज घेण्याच्या आयुर्वेदाने ताकाला सर्वोच्च स्थान दिलेले आहे. दह्यात पाणी घालून त्यावर घुसळण्याचा संस्कार केल्यावर दह्यात असलेली उष्णता कमी होऊन ते पचनास शक्ती वाढवण्यासाठी मदत करते. त्यामुळे ताक कुठल्याही प्रकृतीला सहन होते. ताक नुसते पिता येते किंवा खालील कृती करून पिता पण येते. दही एक कप, पाणी दोन ग्लास, आले छोटा तुकडा, जिरेपूड अर्धा चमचा, काळे मीठ अर्धा चमचा, थोडे सैंधव मीठ आवडत असल्यास, बारीक चिरलेली कोथिंबीर आवडीनुसार, पुदिना आवडीनुसार, हिंग आवडत असल्यास. ताकात या सगळ्या गोष्टी घालून रवीने नीट घुसळून घ्यावे. ब्लेंडर फिरवला तरी चालू शकते. आयुर्वेदानुसार असे ताक शरीरात पचन वाढवते, मूळव्याध, अतिसार या रोगाचे चांगले असते. तसेच अपचन, अतिसार वगैरे रोगामध्ये पथ्यमधून वापरता येते. पित्ताचा त्रास असणाऱ्यांनी ताकात थोडी खडीसाखर घालून, तसेच कफाचा त्रास असणाऱ्यांनी सुंठ, मिरी व पिंपळी घालून घेतले तरी ताक चालू शकते. विरजण लावून दही कसे लावावे, ताक कसे घुसळावे या पद्धतीची सविस्तर माहिती आपण यूट्यूबवर घेऊ शकता. आयुर्वेदिक तूप या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण बघू शकता. दही कोणाला चालते, ते कसे खावे याची माहिती आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघू शकता. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ताकाला तूप, जिरे, कडीलिंब, आले व आवडता असल्यास थोडा हिरवी मिरचीचा तुकडा घालून फोडणी देऊन घे घेता येते. भूक नसल्यास तसे ताक चवीपुरते मीठ घालून भोजनात घेतल्यास अन्नाची रुची वाढवते व पचन व्यवस्थित व्हायला मदत होते. त्यानंतर चक्का. दही विरजून झाल्यानंतर त्यात धोत्रासारखा एखाद्या पातळ फडक्यात बांधून ठेवल्यास पाणी बाहेर निघून जाते. पाणी निघून गेल्यानंतर जे उरते त्याला आपण चक्का म्हणतो. श्रीखंडासाठी केल्या जाणाऱ्या चक्क्यामध्ये पाणी अगदीच कमी प्रमाणात असते, परंतु इतर वेळी चक्का खायचा असेल तर थोड्या प्रमाणात पाणी असले चांगले. अशा प्रकारचा चक्का लसूण, आले, बेसिल, लाल मिरची, पुदिना वगैरे घालून डीपसारखे खाता येतात. असे डीप भजी, सॅलेड, मसाला पुरी, पराठा, ज्वारीच्या पुऱ्या वगैरे खूप छान लागते. अनेक आयांनी तक्रार केलेली आहे की मुले चीज फार खातात. अशा वेळी घरी केलेला चक्का मुलांना चीज ऐवजी देता येतो. त्यानंतरचा घटक आहे चीज. दुधापासून पुढे केले जाते ते चीज. दुधामध्ये एका विशिष्ट बॅक्टेरिया बॅक्टेरिया घालून केले जाते. त्यामुळे चांगल्या प्रतीचे चीज प्रोबायोटिकसारखे कामास येऊ शकते. भारतात बहुतेक चीज रासायनिक प्रक्रियाद्वारे बनवले जाते. शरीराला त्याचा उपयोग योग्यरित्या होऊ शकतो.
शरीराला त्याचा उपयोग योग्यरित्या होऊ शकत नाही. ज्या पालकांना मुलांना चीज खाऊ घालायचे असेल त्यांनी चीज चांगल्या प्रकारचे विकत घ्यावे. चुकीचे चीज खाल्ल्याने शरीरात अपचन आणि वजन वाढते. दुधापासून तयार होणाऱ्या पदार्थामध्ये ताक सर्वश्रेष्ठ असते. आपल्या स्वयंपाकघरात प्राचीन काळापासून खूप वेगवेगळ्या गोष्टी फर्मेंटेड करून तयार केलेल्या असतात, पण आधुनिक काळात वेळेची कमतरता, खाण्यापिण्याच्या बदलच आप चांगल्या सवयी यानुसार ही प्रोसेस चुकवत आहे आणि आपण येथे काही उदाहरणे बघूया. जिलेबी. आपल्या संस्कृतीत खूप महत्त्वाचा गोड पदार्थ आहे जिलेबी. जिलेबी करत असताना दह्याचा वापर खूप महत्त्वाचा असतो, कारण फर्मेंटेड झाल्यावर शरीरात त्याची बायो अवेलेबिलिटी वाढून शरीराला ताकद मिळते. योग्य प्रकारे तयार केलेले जेबी जिलेबी शुक्रवर्धक असते असे आयुर्वेदात सांगितलेले आहे. पण सध्या जिलेबी बनवताना बेकिंग सोडा वगैरे टाकला गेल्यामुळे जिलेबीचा शुक्रधातुवर्धन हा गुण नाहीसा झालेला आहे. इडली, डोसा, उत्तप्पा हे पदार्थ फर्मेंटेड करून तयार केलेल्या काही उत्तम कृती आहेत. अजूनही अनेक घरामध्ये हे पदार्थ बनवतात. योग्य कृतीचा वापर केला जातो, पण बाहेरचे हे पदार्थ करताना बऱ्याच सोड्याचा वापर केलेला आढळतो, त्यामुळे त्याचे न्यूट्रिशन कमी होऊन जाते. लोणचे. भारतीय स्वयंपाकघरात लोणचे हा खूप महत्त्वाचा फर्मेंटेड पदार्थ आहे. सध्या मात्र लोणचे आरोग्यासाठी चांगले नसते, त्यात फार प्रमाणात मीठ व तेल असते असे सांगितल्यामुळे सध्या लोणच्याचा वापर कमी आहे. त्यातल्या त्यात लोणचे खाल्ले तर ते घरी केलेले नसते, तर बाजारात उपलब्ध असलेले लोणचे विकत घेऊन खाल्ले जाते, जे बनवताना फर्मेंटेशनसाठी वेळ दिला गेलेला नसतो व न व टिकण्याच्या दृष्टीने त्यामध्ये रासायनिक द्रव्याचा, प्रिझर्वेटिव्हचा वापर केला जातो. खरे तर लोणचे जे जितके जुने तितके चांगले असे मानले जाते. लोणच्याचा आंबटपणा, त्याचा टँगीपणा हा लोणचे व्यवस्थित फर्मेंटेड झाले असल्याचे सूच सूचक आहे. त्यामुळे तेल, हिंग, मोहरी, मीठ, तिखट वगैरे उत्तम गुणवत्ता असलेले घटक वापरून तयार केलेले व व्यवस्थित मुरलेल्या अर्थात फर्मेंट झालेल्या लोणच्याची रोज एखादी फोड खाल्ली तर हरकत नाही. तसेच लोणचे सेवन केल्याने सीझन नसताना आंबा, मिरची, लिंबू, वेगवेगळ्या भाज्या वगैरे खायला मिळू शकतात. राजस्थानसारख्या प्रांतामध्ये जेथे उन्हाळ्यात कुठल्याही प्रकारच्या भाज्या मिळत नाही, तिथे वाळवलेल्या भाज्यांचे लोकप्रिय लोणचे बनवले जाते. बऱ्याच प्रांतात अजूनही कोरफड अर्थात धृतकुमारी लोणचे करण्याची पद्धत आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.